महिला सुरक्षित नाहीत तर या योजनांचं करायचं काय आम्हाला? हे दीड हजार रुपये घेऊन आम्हाला किती दिवस पुरणार आहे?
आमच्या ताब्यात द्या, नाही तर भर चौकात पेट्रोल घालून जाळा.
त्यांना नागडं उघडं भर चौकात करायचं, त्यांचे डोळे काढायचे, हातपाय काढायचे आणि फाशी द्यायची.
म्हणजे हे सरकार आहे का गिधाड आहे? नाही तर सारखे बलात्कार, सारखे हत्या, तरी हा सरकार झोपलेतच आहे.
कसं पाठवतील शिकवायला? या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
लाडकी बहीण योजना काढली आहे, या योजना नको आहेत आम्हाला, कारण की या योजना काढून उपयोगच नाहीये, महिला सुरक्षित नाहीत तर या योजनांचं करायचं काय आम्हाला? हे दीड हजार रुपये घेऊन आम्हाला किती दिवस पुरणार आहेत? जर आमचं हे लेकरं बाळा आणि आम्ही जर सुरक्षित नाही तर या योजनेचा उपयोगच नाही आम्हाला. ही योजना नको आहे. फक्त सरकारने यांना आता या मुलीवरती जे अत्याचार घडला आहे तो हा कुठेतरी या नरधराला फाशी झाली पाहिजे.
दरवेळेस मेणबत्त्या जाळतो, निषेध करतो, काळ्या पट्ट्या घालून मोर्चे काढतो, याला काही होत नाहीये. अशा नराधमाला आमच्या ताब्यात द्या, नाही तर भर चौकात पेट्रोल घालून जाळा. त्याशिवाय हा गुन्हा थांबणार नाही आणि दुसरा गुन्हेगार तयार होणार नाहीये. कारण यशस्वीची घटना होऊन थोडे दिवस पण झाले नाही तर लगेच दोन चिमुकलीवर अत्याचार झाला. चिमुकलीवर अत्याचार होऊन दोन चोवीस तास पण झाले नाहीत. काल लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुक्यात चाकूरमध्ये साडेचार वर्षाच्या मुलीवर पण अत्याचार झालेला आहे. मग सरकार काय करताय? तुम्ही डोळे झाकून पाणी पिताय का? आज तुमच्या घरात लहान मुली नाही आहेत का? महिला सुरक्षित नाही आहेत मुली? अरे लहान लहान चिमुरडे आहेत, ती तीन साडेतीन वर्षाची मुलं आहेत, तुम्हाला कळत नाहीये, ते लहान बालक आहेत. लाडकी बहीण योजना लागलेले आहेत ना, पोलीस प्रशासन सुरक्षेसाठी बसलेले आहेत ना, तुम्ही करताय काय? ही आतापर्यंतची झालेली शेवटची घटना झाली पाहिजे. यापुढे जर घटना घडली तर महिलांनी पूर्णपणे कायदा हातात घेतील आणि भर चौकात त्याला जाळून काढतील.
अशा घटना घडल्याच्या नंतर पोलीस प्रशासन कुठेतरी पाठदळ देत आहे असं म्हणते.
नक्कीच देते, कारण पोलीस प्रशासनाला पण कुणाचा हातभार आहे. नक्कीच गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. खरं तर एवढी मोठी दुर्घटना घडते, लहान लहान बालकं आहेत, त्यांच्यावर एवढी दुर्घटना घडते, तर मुख्यमंत्री साहेबांना विनंती, गृहमंत्री साहेबांना विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर या नराधमाला फाशी दिली पाहिजे.
असं तुम्हाला वाटतंय का सरकार पुढे कमी पडते?
नक्कीच कमी पडतंय, सरकार कमी पडतंय. आज आमच्या सोबत लहान लहान पाल चिमुकले बाळ आले होते की त्या नराधमाला फाशी द्या म्हणून.
प्रशासनाने जे आंदोलक होते काल त्यांच्यावर जो लाठी चार्ज केला, लाठी हल्ला केला, त्याचा सुद्धा मी जाहीर निषेध करते. हे सरकार फास्ट ट्रॅक कोर्ट चालवतं म्हणतं आणि त्याच्या केसेस पाच पाच दहा दहा वर्ष चालतात.
फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक म्हणजे त्वरित फाशी द्यायची, नागरिकांच्या किंवा महिलांच्या ताब्यात या अत्याचारांना द्यायचं, त्यांना नागडं उघडं भर चौकात करायचं, त्यांचे डोळे काढायचे, हातपाय काढायचे आणि फाशी द्यायची, तर पुढचे अत्याचारी तयार होणार नाहीत. ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. हे कुठे ठेवून नेऊन ठेवलंय महाराष्ट्र? या सरकारने खरं तर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर जर पीडित लोक बारा बारा तास, चौदा चौदा तास पोलीस स्टेशन मध्ये बसत असतील तर नागरिकांनी न्याय कोणाकडे मागायचा? जर जनता कायदा हातात घेतला जनतेने तर ह्या सरकारला सळो की पळो करावी लागेल. त्याच्यामुळे सरकारने आत्ताच जागा व्हावा ही मनसेच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
त्यांनी badlapurची घटना घडल्यानंतर मनसे आक्रमक झालेले आपल्याला दिसून येते, पण कोलकात्यामध्ये एका डॉक्टरचा रेप करून मर्डर करण्यात आला, त्या ठिकाणी मनसे आक्रमक झाले नाही. म्हणजे एकीकडे असं नाही, एकीकडे असं नाही का?
नाही, तसं नाही, कारण रोज ह्या घटना घडतात. आम्ही तर डॉक्टरांच्या डॉक्टरांवर जी अत्याचार झाला आणि तिचा निर्घृण खून करण्यात आला त्यावेळेस सुद्धा आपण नेमकी रक्षाबंधन आणि हे ते कार्यक्रम होते. खरं तर महिलांची सुरक्षितता किती महत्वाची आहे. रक्षाबंधन करण्यापेक्षा सुरक्षित महिला कायदा आणावा. जो आता सरकारने जो कायदा आणलाय, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, अरे या लाडक्या भावांना सांगा की महिलांकडे चांगला सुरक्षित नजरेने पहा, चांगल्या नजरेने पहा, नाहीतर त्यांना आमच्या ताब्यात द्या, त्यांचे डोळे फोडतो आम्ही. जे अशा निष्ठुर आणि कृत्यकर्म करणारे जे नराधम आहेत त्यांचे आम्ही डोळे काढतो, हातपाय तोडतो, आमच्या ताब्यात द्या त्यांना.
टीट फॉर टॅट व्हायला पाहिजे. असं जर केलं तर पुन्हा ह्या घटना घडणार नाहीत. लोकांना चाप बसेल की अरे आपण असं केलं तर असं होतंय, पटकन फाशी द्या बरं. दुसऱ्या वेळेस करताना मुलं विचार करणार की नाही हे अत्याचार, बलात्कार. हे मला सरकारला विनंती आहे माझी की तुम्ही जशाच तसं उत्तर द्या पटकन. सगळ्या लोक एवढा आक्रोश करून सांगतायत, एवढं ओरडून सांगतायत, तरी या सरकारला जाग येत नाही. म्हणजे हे सरकार आहे का गिधाड आहे? मला काही कळतच नाही या सरकारचं. अरे वारंवार एक पंधरा दिवस जात नाहीत तर सारखे बलात्कार, सारखे हत्या, तरी हा सरकार झोपलेतच आहे. असं नाही, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणू नका, लाडके भाऊ म्हणू नका, तुमचे कर्तव्य तुम्ही पार पाडा व्यवस्थित.